अहिल्यानगर जिल्ह्यातून समोर आलेल्या दोन घटनांनी अल्पवयीन मुलींच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आणलाय. एकीकडे शाळेत जाते असे सांगून घराबाहेर पडलेल्या मुलीचे अपहरण करून तब्बल 5 दिवस तिला जंगलात कैद ठेवून तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आला, तर दुसरीकडे सोशल मीडियाच्या माध्यमातून एका 15 वर्षीय मुलीचा पाठलाग करत जबरदस्तीने लग्नाचा हट्ट धरण्यात आला. यातील पहिली घटना राहुरी तालुक्यातील आहे, ज्यात केवळ गुन्हा नसून संपूर्ण समाजाच्या संवेदनांवर केलेला घाला घातल्याचं समोर आलंय. 13 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी शाळेत जाते असे सांगून निघालेली अल्पवयीन मुलगी घरी परतलीच नाही. चिंतेत सापडलेल्या पालकांनी तत्काळ राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी गोपनीय बातमीदार, तांत्रिक विश्लेषण आणि मोबाईल लोकेशनच्या आधारे तपास सुरू केला. तपासादरम्यान मुलगी नाशिक जिल्ह्यात असल्याची धक्कादायक माहिती समोर आली. अखेर 18 फेब्रुवारी 2026 रोजी रात्री उशिरा नाशिक सुरत महामार्गालगत असलेल्या रामशेज किल्ला परिसरात जंगलातून मुलीची सुखरूप सुटका करण्यात आली. या मुलीला 5 दिवस जंगलात डांबून ठेवत तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याचं तपासात स्पष्ट झालं आहे. या प्रकरणात पोलिसांनी मुख्य आरोपी मुख्तार हैदर पठाण याच्यासह त्याला साथ देणारे कौसर हैदर पठाण आणि आकाश शरद संसारे या तिघांना अटक केली असून आरोपींवर पॉस्को कायदा व लैंगिक अत्याचाराचे गंभीर कलम लावण्यात आले आहेत.
राहुरी पोलीस स्टेशन येथे दिनांक 13 फेब्रुवारी 2026 रोजी एका अल्पवयीन मुलीस आरोपी नामे मुख्तार हैदर पठाण याने अपहरण करून नेल्याबाबतचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्याच्या तपासादरम्यान सदर आरोपीने पीडितेस नाशिक जिल्ह्यातील रामशेज किल्ल्यानजीकच्या जंगलामध्ये ठेवलेले असल्याची माहिती मिळाल्यावरून काल त्या आरोपीच्या ताब्यातून सदर पीडितेची सुटका करून तिचा जबाब घेतला असता सदर आरोपीने तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचे निष्पन्न झालेले असून त्या कलमांची वाढ सदर गुन्ह्यामध्ये करण्यात आलेली आहे. तसेच आरोपीला मदत करणारे आरोपी कौसर हैदर पठाण व आकाश शरद संसारे यांनाही अटक केलेली आहे. पुढील तपास माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ गार्गे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ वाकचौरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जयदत्त भौर साहेब यांच्या मार्गदर्शनात राहुरी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक वाघमारे करत आहेत.
राहुरी घटनेनंतर दुसरी संतापजनक घटना राहता तालुक्यातून समोर आली आहे. शिर्डी पोलीस स्टेशन हद्दीतील इरफान शेख नावाचा तरुण 15 वर्षीय अल्पवयीन मुलीचा इंस्टाग्रामच्या माध्यमातून जवळीक निर्माण करण्याचा प्रयत्न करत होता. शाळेत जाताना अडवणे, लग्न करण्यासाठी वारंवार दबाव टाकणे, मानसिक त्रास देणे या सर्व प्रकारांमुळे अखेर पालकांनी पोलिसांकडे पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला. या प्रकरणी पोलिसांनी फरार असलेला इरफान पठाण याला अटक केली असून त्याला मदत करणारे त्याचा भाऊ अरबाज आणि भावजय आशया सध्या फरार आहेत, तर पोलीस त्यांचा शोध घेत आहेत.
शिर्डी पोलीस स्टेशन येथे दिनांक 18 फेब्रुवारी रोजी पोक्सोचा गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये भारतीय न्यायसंहिता कलम 74, 78 आणि पोक्सो अधिनियम कलम 8, 12, 17 अन्वये गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये 3 आरोपी आहेत, इरफान शेख, अरबाज शेख आणि आयेशा शेख. इरफान आणि अरबाज हे भाऊ आहेत. आयेशा जी आहे ती अरबाज याची पत्नी आहे. सदर यामध्ये इरफान जो आहे तो पीडित मुलीला तिचा पाठलाग करणे, तिच्याशी इंस्टाग्रामवरून संपर्क साधणे, लग्न करण्यासाठी आग्रह धरणे आणि त्यासाठी त्याला अरबाज आणि आयेशा यांनी मदत केलेली आहे. अशा अनुषंगाने तिघांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. इरफान शेख जो आहे त्याला अटक करण्यात आलेली आहे. अरबाज आणि आयेशा यांचा शोध सुरू आहे. 15 वर्ष मुलीचं वय आहे आणि त्यामुळे पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास याचा जे आहे ते PSI काळे करत आहे.
सध्या महाराष्ट्रात अल्पवयीन मुलींना 12 ते 15 वर्षांपासून टार्गेट केलं जात असून ज्यांच्या घरावर वडिलांचं किंवा पुरुषाचं छप्पर नसते, त्यांचा आधार नसतो, अशा मुलींना प्रेम प्रकरणाच्या नावाखाली फसवलं जातं आणि हाच लव जिहाद असल्याचं अहिल्यानगरचे आमदार संग्राम जगताप यांनी म्हटलंय.
नाही, राहुरीमधली घटना देखील ही वास्तविकता आहे की राहुरीमध्ये अशी घटना घडली, त्याला देखील कुठेतरी किडनॅप केलेलं होतं, ते आरोपी हे पकडले गेलेले होते, पकडलेले आहेत पोलिसांनी. पण याच्यामध्ये प्रामुख्याने आपण जर पाहिलं तर अनेक घटनांमध्ये साम्य असं असतं महाराष्ट्रामध्ये की ज्या मुली टार्गेट केल्या जातात ह्या प्रत्येक मुलीचं वय हे अगदी 12, 13, 15 पासूनच त्यांना टार्गेट केलं जातं. आणि विशेष करून जर आपण पाहिलं तर मुलींच्या टार्गेटमध्ये जे 2-3 पॅटर्न जे सेम आहेत, एकतर तिला 18च्या अगोदर टार्गेट करायचं, दुसरी गोष्ट की तिच्या मागं वडीलधारी जो आधार असतो तो नसल्याला पाहिजे, तर हे त्यांना सोपं जातं. म्हणजे पुरुषांचा आधार घरात नसणाऱ्या व्यक्तींना हे टार्गेट केलं जातं. कुठेतरी अशा काही सर्वसामान्य लोकांना ज्यांना कोणाचाही आधार नसतो कुटुंबामध्ये, विशेषतः पुरुष माणसाचा आधार नसतो, तर त्या कुटुंबाला टार्गेट करून हे लोक असं कृत्य वारंवार करत असताना आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतं. आणि म्हणून आमची मागणी हीच आहे की यालाच लव जिहाद मानतात. हे बारकाईने आपण विचार केला गेला पाहिजे. ज्यावेळेला हे 18 नसल्यापासून यांना टार्गेट केलं जातं आणि 18 असल्यानंतर ज्यावेळेस ते गायब होतात, असे कुठेतरी समोर येतात आणि मग आपल्याला सांगितलं जातं नाही त्यांचं प्रेम प्रकरण होतं, पण प्रेम प्रकरण सुरू कधी झालं, ह्याचं वय काय होतं, हे आपण तपासलं गेलं पाहिजे. म्हणून यालाच उल्लेख हा कुठंतरी आपल्याला लव जिहाद म्हणून आपल्याला पाहायला मिळतो आणि हे महाराष्ट्रामध्ये अनेक वेळा सिद्ध झालेले आहे.
एका प्रकरणात जंगलात कैद करून अत्याचार तर दुसऱ्या प्रकरणात सोशल मीडियाच्या माध्यमातून छळ, हे दोन्ही प्रकार समाजासाठी गंभीर इशारा आहेत. अल्पवयीन मुली म्हणजे कुणाची तरी मुलगी, बहीण, उद्याची आई असते. त्यांच्या आयुष्याशी खेळणाऱ्या अशा नराधमांवर कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे, अशी तीव्र मागणी आता नागरिकांकडून होते. SP 24 ताससाठी मनीष दवंगे पाटील, अहिल्यानगर.